हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण करणार आहोत घेवड्याच्या शेंगेची भाजी. हिरवा घेवडा असा धुवून स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी लागणार आहे गॅ गॅसवर कढई ठेवले. त्यासाठी लागणार आहे फक्त जिरे. तेलात गरम तेलात जिरे टाक घातले. जिरे चांगले तडतडू द्यायचे, मस्तपैकी फुलून द्यायचे. मस्तपैकी लसूण सोलून घेतला आहे, तो एक चेचून घ्यायचा, छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. जिरे आणि लसूण फक्त घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा, म्हणजे दोन चमचे. छान हलवून घ्यायचा आहे. मंद मंद आचेवरच शेंगदाण्याचा कूट भाजून घ्यायचा आहे, नाहीतर जळून जाईल. जळून गेल्यावर भाजीला वास येतोय जळका. हे बघा, असं पाणी शिपडायचं, म्हणजे आपला मसाला असू दे किंवा शेंगदाण्याचा कूट असू दे, तो असा फुलून येतो, मस्त भाजी होते. मग हळद हळद थोडीशी टाकले, थोडीशी चटणी. छान भाजून घ्यायचं हे सगळं सगळं. परत पाण्याचा शितडा द्यायचा, परत मसाला चटणी सगळं फुलून येते. फुलून आल्यावर भाज्या छान लागतात. मसाला जरी असला खोबरं बिबरं वाटण, त्याचंसुद्धा तुम्ही पाण्याचा शितडा देऊन तोही मसाला फुलवून घेऊ शकता. घेवड्याची शेंग घेवड्याची शेंग पहिल्यांदा भाजून नाही केली तरी पण छान लागते. मी भाजली नाही, तुम्ही भाजून घेऊ शकता. हलवून घ्यायचं छान, पाणी घालायचं, शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. गूळ थोडासा गूळ घालायचा. गुळाने घेवड्याच्या शेंगेला चव खूप छान येते. एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माझा आवडत असल्यास like, share, subscribe please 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 करा. शिजायला एक दहा पंधरा मिनटं लागतात त्याला. झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनटांनी बघायचं.
खूपच छान भाजी होते ही. भाकरीसोबत तर दुपारच्या टायमाला खूप छान लागते ही. थोडीशी कच्ची आहे अजून, परत झाकून ठेवा. एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. ते घेवड्यातला बी शिजला की समजायचं आपलं आपली भाजी शिजली. शिजली आपली भाजी. हे बघा, असं या पद्धतीने तुम्ही ही भाजी करून घेऊ शकता. छान लागते ही भाजी, मुलं पण आवडीने खातात, आमच्यात तर खातात. तुम्ही कशी करता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपली भाजी आता तयार आहे बघा. हे बघा, हे पण शिजले. घेवडा घेवड्याची शेंग पण शिजले, त्यातला बी शिजलाय. या पद्धतीने आपली भाजी आता तयार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, भाताबरोबर तर खूपच छान लागते. मेथीची भाजी, घेवड्याची शेंग, वांग्याची भाजी खूपच छान लागते. एकदा करून बघा. आणि भाकरी आणि ताक असल्यावर तर उत्तमच. हे बघा, या पद्धतीने आपली भाजी तयार आहे. तर चला सर्वांना बाय बाय.